आज आपण संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाच्या माळीनगर येथील सर्व्हिस रोडवर उभा आहोत. या माळीनगरमधून हे संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग जात आहे आणि या ठिकाणी हे आपल्याला दिसत आहे तो पालखी मार्गाचा ब्रिज. या ब्रिजला अजून हा ब्रिज चालू व्हायचा आहे. अजून ब्रिज चालू झालेला नाही. ब्रिजवरून अद्याप वाहनं जात नाहीत आणि या ठिकाणी हा ब्रिज अजून पूर्ण व्हायचा आहे, तोपर्यंतच या ब्रिजची दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी प्लेट काही ठिकाणी प्लेट सुटण्याची शक्यता आहे आणि भविष्यात या ब्रिजवरून वाहनं जाण्या येण्यासाठी चालू झाल्यानंतर अवजड वाहनं जात असताना कदाचित ही प्लेट बाहेर येऊन या ठिकाणी मोठा अपघात सुद्धा घडू शकतो. त्यामुळं या MMR किंवा NHR Pandharpur या विभागात दुर्लक्ष झालेलं आहे. यांचं लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी पुलाची दयनीय अवस्था किंवा या ठिकाणी भविष्यात धोका होऊ शकतो हे दाखवण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. कॅमेरामन अनिल बनपट्टेसह महादेव बनगर, जनतेचा आवाज, माळीनगर.